कळंब येथे पुन्हा वाजली शाळेची घंटा. बंद शासकीय आश्रमशाळा पुन्हा सुरू. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचा नवा ध्यास. कर्जत तालुका हा बहुल आदिवासी लोकसंख्येमध्ये ओळखला जातोय. ठाकूर, कातकरी व महादेव कोळी या आदिवासी जमातीच्या लोक येथे मोठ्या प्रमाणात वास्तव्य करत आहेत. शिक्षण व आरोग्याच्या दृष्टीने मागासलेला मानल्या जाणाऱ्या या तालुक्यात विद्यार्थ्यांसाठी असलेली शासकीय आश्रमशाळेची संख्या अपुरी पडत होती. याच पार्श्वभूमीवर अद्याप एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेनचे प्रकल्प अधिकारी आत्माराम धाबे, आमदार महेंद्र थोरवे व तालुक्यातील आदिवासी समाज संघटनेच्या पुढाकाराने गेल्या अनेक वर्षापासून बंद असलेल्या कळंब येथील शासकीय आश्रमशाळा सन 2025-26 पासून पुन्हा सुरू करण्यात आली आहे. काही वर्षापूर्वी पटसंख्या कमी असल्यामुळे कळंब येथील शाळा बंद करण्यात आली होती. त्यावेळी विद्यार्थ्यांना जवळील अन्य आश्रमशाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आले होते आणि कर्मचारी वर्गही बदली करण्यात आले होते. मात्र सध्या रायगड जिल्ह्यात कातकरी जमाती संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी, आदिवासी संघटना आणि प्रकल्प कार्यालयाकडून शाळा पुन्हा सुरू करण्यात आल्याने सातत्याने मागणी केली जात होती. याच पार्श्वभूमीवर शासन निर्णयानुसार कळंब येथील शासकीय आश्रमशाळा सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यात मान्यता देण्यात आली आहे. तात्पुरती व्यवस्था म्हणून कशेळ येथील भाडेतत्वावर इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग सुरू करण्यात आले आहेत. यानंतर पुढील शैक्षणिक वर्षापासून वर्गवाढ करण्यात येणार आहे.